कोकण रेल्वे आणि मध्य रेल्वे यांना जोडणारा महत्वाचा दुवा असलेला panvel karjat railway प्रकल्प आता अंतिम टप्प्यात पोहोचलाय. या मार्गाच्या पूर्णत्वानंतर पनवेल ते कर्जत असा प्रवास फक्त एका तासात पूर्ण होऊ शकणार आहे. यामुळे मुंबई उपनगरी भागातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात Prahaar Newsline. Panvel ते कर्जत या नव्या रेल्वे मार्गामुळे लांबून प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांचा वेळ वाचणार आहे. वाहतुकीवरील दबावही मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल आणि त्यानंतर तातडीनं प्रवासी सेवा सुरू करण्याची तयारी सुरू आहे. पनवेल ते कर्जत या दरम्यान अंदाजे तीस किलोमीटरचा नवा मार्ग तयार केला जातोय. यात तीन नवी स्थानके, बोगदे आणि उंच पुलांचा समावेश आहे. या प्रकल्पामुळे केवळ प्रवासी वाहतूक नव्हे तर माल वाहतूक सुद्धा सुलभ होणार आहे. विशेष म्हणजे नवी मुंबई परिसरातील रहिवाशांसाठी कर्जत आणि पुढे पुण्याच्या दिशेने रेल्वेने प्रवास करणं अधिक सोयीचं होणार आहे. तसंच या मार्गावरील इलेक्ट्रिक ट्रेन सेवाही सुरू करण्याचा विचार रेल्वे प्रशासन करतोय. त्यामुळे पर्यावरणपूरक प्रवासाला चालना मिळेल. या प्रकल्पामुळे नवी मुंबई, कर्जत, खालापूर आणि आसपासच्या भागांमध्ये आर्थिक विकासाच्या नव्या संधी निर्माण होतील. प्रवाशांना अनेक वर्षापासून अपेक्षित असलेली ही नवी रेल्वे सेवा आता वास्तवात उतरण्याच्या उंबरठ्यावर आहे. या लाईनच्या सुरुवातीने पनवेल कर्जत मार्गावर प्रवासाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.